एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अजिंठा चौफुलीजवळील बाबा बॅटरीसमोर एक बेवारस पुरुष जातीचा इसम बेशुद्ध अवस्थेत पडलेला असल्याची बातमी एमआयडीसी पोलीस स्टेशनला प्राप्त झाली होती. त्यावरून एमआयडीसी पोलीस स्टेशनकडील अंमलदार यांनी सदरच्या बेवारस बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या इसमास उपचारार्थ शासकीय रुग्णालय जळगाव येथे दाखल केले असता सदरच्या इसमास तपासून वैद्यकीय अधिकारी यांनी मयत घोषित केले होते. सदर बेवारस इसमास कुणीतरी केलेल्या मारहाणीत मृत्यू झाल्याबाबत शंका आल्याने पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या तांत्रिक विश्लेषणावरून तसेच गोपनीय सूत्रधार यांच्याकडून माहिती प्राप्त करून सदरचा बेवारस इसम हा भाऊसाहेब अभिमन पवार, वय अठ्ठावन्न वर्ष, धंदा वेटर, राहणार मराठे गल्ली, पातोंडा, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव याचा असून ते आसोदेकर श्री मटन हॉटेल येथे काम करत असताना तसेच त्यांना हाताबुक्क्याने मारहाण करून व गळा दाबून खून करणारा इसम हा अजिंठा चौकात फिरणारा हुसेन शेख आयुब शेख, वय तीस वर्ष, राहणार ट्रान्सपोर्ट नगर, जळगाव हा असल्याचं निष्पन्न करून त्यास अटक करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.